महाराष्ट्राचे क्रांतिकारी राष्ट्रसंत संत गाडगेबाबा यांचा 20 डिसेंबरला स्मृतिदिन आहे. बहुजन समाजाला माहिती नाही की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मृत्यू 6 डिसेंबरला महानिर्वाण परिनिर्वाण झालं. बाबासाहेबांच्या मृत्यूमध्ये व्याकुळ होऊन दुःखाच्या वेगात अन्न पाणी त्यागून, अन्न खाल्लं नाही, पाणी पिलं नाही आणि गाडगेबाबांना आपल्या आदरणीय परमपूज्य परममित्र आणि शिष्य असणाऱ्या गाडगेबाबांनी बाबासाहेबांच्या नंतर जगण्यामध्ये रस नाही म्हणून अन्न पाणी त्यागून 16व्या दिवशी देहदान म्हणजे मृत्यू कवटाळला. या गाडगेबाबांनी बहुजन समाजातील हजारो पिढ्या ज्या नरकात राहत होत्या, ज्या देवधर्म ह्या भुरसट कल्पनेमध्ये अडकल्या होत्या, त्या कल्पनेला विज्ञानवाद, शिक्षणाचं महत्त्व पटवून दिलं. असा गाडगेबाबाविषयी बहुजन समाजाला फक्त आदर आहे, परंतु ते काय काम केलं आणि आम्ही काय केलं पाहिजे याचं भान नसल्यामुळं गेले 3 वर्ष क्रांती थिएटर या आमच्या नाट्यसंस्थेच्या वतीनं मी स्वतः अमर गायकवाड, सातारा नगरपालिकेचा माजी नगरसेवक आणि आंबेडकर चळवळीचा कार्यकर्ता म्हणून गाडगेबाबांना खऱ्या अर्थानं आदरांजली वाहण्यासाठी गाडगेबाबांचा वेश पांघरून, गाडगेबाबांचा वेशभूषा करून 1.5 तासाचं संत गाडगेबाबांचं एक पात्री नाट्यप्रयोग मी करत असतो. माझी बहुजन समाजाला विनंती आहे की 20 डिसेंबर संध्याकाळी 6 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरामध्ये या कार्यक्रमात आपण उपस्थित राहावे. धन्यवाद. जय गाडगेबाबा, जय भीम.